हॅलो.
हॅलो.
हा, सुनीता ताई आहेत का?
हां, बोला ना ताई.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मला अनुभव शेअर करायचा, करू का नंतर सांग?
करा, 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 करा ना.
मी का असं नाही नाही.
कुठून बोलता ताई सांगायचंय? बरं, बरं. हां.
आम्ही काल आहे का, आम्ही काल सकाळी बँकेमध्ये पेमेंट केलं ना, भरले होते पैसे.
हां, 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 हां.
तर मग त्याच्यात काय झालं, मला काल रात्री 4-5 वाजता परत कॉल आला, त्याच्यात ते अमाऊंट कमी भरायला लागली होती.
अच्छा, अच्छा. हां.
तर मग मी त्या सीमाताईचा नंबर आहे बघा प्रदीप दादाच्या ह्याच्यात येतात.
हं, हं, हं. हां.
तर मग मी त्यांचं मी आता समजा हे नाही करत, ग्रुपला नाही आहे, कारण ते मिस्टरांना आवडत नाही, हे नाही ना.
हं, हं. बरं, बरं, बरं. हां, हां.
तर मग मी त्यांना कॉल केला काल, तर मग त्यांनी घोराष्टक स्तोत्राची सेवा दिली मला.
हां, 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 हां.
मग ते म्हणल्या का तुम्ही तेवढं करा म्हणल्या, तर मग मला अडचण पण होती त्याच्यात.
हं. अच्छा, अच्छा. हां.
मग तर मी स्वामींच्या लांब उभा राहिले आणि स्वामींना प्रार्थना केली, बा म्हणलं आता तुम्हीच काहीतरी करू शकता बा, आता याच्यात कोणी नाही काही करू शकत.
हं, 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 हं.
मग ते मोबाईलवर लावून दिलं आणि मी फक्त स्वामी समर्थांचं नामस्मरण केलं.
हं. हां, हां, हां.
ते लोक बोलले गेल्यानंतर बँकेत, ते गेल्यानंतर ते म्हणले का बा आमच्याकडनंच चूक झाली म्हणले, अमाऊंट चेक करताना.
हं. बघा.
असं नाही. इतका म्हणजे बघा
बघा स्वामींमुळे. <chuckles> हं.
इतका संकटात म्हणलं आणि इतके आज तारंबळ आहे का मुलाची फी भरायला पैसे नाही आहेत, आणि म्हणलं इतका मोठा तोटा आल्यानंतर म्हणलं 1000 रुपयाचा 2000चा येऊ शकतो ना घोळ.
हं. हं. हां, हां.
म्हणलं 1000 2000चा होऊ शकतो बा, पण इतका कसं काय मोठी रक्कम सांगितली त्यांनी 10,000 रुपये.
बरोबर आहे. बापरे! हां.
मी तर इतकी घाबर, आणि कारण मिस्टर असं कधी बोलत नाही बरं का, असं काही व्यवहार पाणी करतात ना, कधी सांगत नाही, बोलत नाही, म्हणजे आपण आहे किंवा नाही असं घरात राहतं थोडं वातावरण त्यांचं तसं, म्हणजे स्वभाव तसा झाला ना.
हं. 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 हां, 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 हां.
आणि ते काल काय त्यांच्या लक्षात आलं काय माहिती, ते मग शनिवार होता, मग जेवायला ताट करायचं होतं.
हां, हां.
तर मग मी आपलं ताट करत होते, पण ते म्हणले ताट नको करू म्हणे, मला मला बँकेत बोलवलं म्हणले, अमाऊंट कमी भरायला लागली. म्हणलं मी मोजून नाही दिले तुम्ही.
हां, हां.
अरे मी मोजून दिले ते.
हं.
म्हणलं मग आता काय असं ते असं, मग ते गेले, ते काहीच बोलले नाही. मग मी स्वामींपुढं उभं राहिले आणि त्या ताईंना फोन केला तेवढा.
हं.
मग त्या ताई म्हणल्या तेवढी सेवा करा म्हणल्या, काही होणार नाही म्हणे, मिळून जातील म्हणे तुमचे.
हां. हां, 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 हां.
खूप खूप आभारी हो स्वामीची ताई, आणि तुमचे अनुभव ऐकून ऐकूनच थोडं हे सेवेत पण माझं असं पण भागत नाही माझं पण असं.
हो ना. <chuckles> हां, बघा पण स्वामींनी लगेच आपलं टेन्शन घालवतात.
हो केलंय स्वामी घालवतात तर ताई, पण मला ना म्हणजे आता अनुभव ऐकून असं वाटतं बा स्वामींचं.
हं. हं.
मला खूप अनुभव आलेले आहेत अहो ताई असे, पण मला कळत नव्हता काहीच.
<chuckles> हां, हां, हां.
मी खडे सोमवार करायचे, माझं लग्न 2000 साली झालेलं आहे.
अच्छा. हां, हां.
मला नातू पण आहे.
अरे बापरे!
पण आता कसं मग माझं प्रारब्ध होतं का काय होतं काय माहिती, पण मग मध्ये म्हणजे माझं प्रारब्ध काही हे भोग काय म्हणतात आपल्या नशिबाचे.
काय, काय? काय त्रास आहे ताई?
त्रास खूप म्हणजे हे असं यांचं वातावरण चिडचिड, कधी नाराज होणं, म्हणजे संशय असं हे म्हणजे यांचा स्वभावच वेगळा झाला आता.
संशय आहे असं?
हम्म.
हं, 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 हं.
मग आता आई वडिलाकडे जाऊन न देणं, येऊन न देणं, कोणाशी बोलून न देणं, घरात घरात.
कशामुळे?
काय माहिती काय स्वभाव त्यांचा असं हे झालं. आता राजकारणी लोकात शिरले ना,
हम्म.
तर ते त्यांचे जे
आणि सून तुमच्या बरोबर राहते का?
हा.
सून तुमच्या बरोबर राहते?
नाही, मुलीला आहे मुलगा.
अच्छा, अच्छा. आणि सून सून नाहीये का अजून?
मुलगा शिकतोय अजून. नाही नाही, मुलीचं झालं आता, तर तिला 1 वर्षाचा मुलगा आहे.
हं, हं, हं. नाही होईल ताई, सगळं व्यवस्थित होईल. त्यांना तारक मंत्राची रक्षा थोडीशी पाण्यातनं देत जा.
हो ना, फक्त आता माझ्या स्वामींकडे बरं बरं.
हां.
फक्त आता मुलाचंच टेन्शन आहे थोडं, त्याचं इंजिनिअरिंग एवढं 4 वर्षात चांगलं कंप्लीट निघावं स्वामींकडे एवढीच.
होईल, होईल ताई, का टेन्शन घ्यायचं? स्वामींवर विश्वास आहे ना?
स्वामींवर भरपूर विश्वास आहे.
हां.
मी सांगते तुम्हाला, मला असं म्हणजे माझं 2000 साली लग्न झालं, मग आमची परिस्थिती म्हणजे इतकी बेकार होती, मला चहा घ्यायला सुद्धा सोमवार करत होते ना,
हां, हां, हां.
तर चहा करायला सुद्धा घरात साखर नव्हती ताई.
बापरे!
तर मी त्यावेळेस असे म्हणजे आता त्यावेळेस नाहीतर पण होतं, अशक्तपणा हे काही नसतं, आजार नसतो, काही नसतं ना त्यावेळेस.
बरोबर.
मी खडे सोमवार करायचे महादेवाचे.
अरे बापरे! हां.
मी ते खूप दिवस केले, माझी परिस्थिती खूप चांगली झाली ताई महादेवाच्या आशीर्वादाने.
हां, होईल, होईल. सगळं चांगलं होईल ताई.
नंतर मला
कसं आहे, उशीर असतो पण अंधार नसतो. आलं का लक्षात?
नाही नाही, म्हणजे बाकी असं सगळं भेटलं ना ताई, पण हे आता नंतर हे वातावरण हे नकोच, ते वातावरण आलं ना घरात आता.
हां, हां. हं. हां, हां, हां.
म्हणजे असं आपण दोघांनी
पूर्वी असे नव्हते का ते?
नाही नाही, पूर्वी माझ्यासोबत येणं जाणं म्हणजे करायचे, पण थोडेफार इतकं नव्हतं करत, आता जास्त करतात असं.
काही त्यांचं कुठे बाहेर आहे का?
नाही होत ताई, पण ते आता संगती सोबती तसे आहेत ना. हे राजकारणी लोकात गेल्यावर आता कसं असते ते.
हं, हं, हं. व्यसन वगैरे काही?
व्यसन नाही, काही नाही ताई, पण मग आता कसं समजा फक्त माझंच खरं माझंच खरं असं काही गोष्टी झाल्या तर आपण आपलं किती खरं असलं, नाही तुझ्यामुळेच होतं, तूच करतीस, तूच असं असं.
हां. हं, हं, हं. अच्छा, अच्छा. हां. हं, हं.
मग फक्त मग असं कुठं जाऊन नाही द्यायचं, येऊन नाही द्यायचं.
हं. ठीक आहे, थोडे दिवस आपण पण थोडंसं ॲडजस्ट करायचं ताई. पण होईल, सगळं छान होईल.
मग तेच ॲडजस्ट करतो ना, पण मग त्यांना कसं असं ॲडजस्ट आपण करतो, पण असं कसं वाटतं त्यांना, हिला माझ्याशिवाय कुणीच नाही बा, मग मीपणा जास्त असा चढतो ना गडप.
हं. हां, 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 हां.
मी तर ॲडजस्ट केलं, तर आता माझ्यासाठी काय राहिलं, फक्त मग 2-3 वर्ष.
मुलीचं चांगलं आहे ना पण?
हो, मुलीचं आहे, पण आता थोडे कसं जण तिचे मिस्टरांचं थोडे हे करते, समजून घेते, पण हे आता घरचे थोडे देते दुसरे त्रास, सासू नणंद.
हं, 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 हं.
मग तेच म्हणलं ते काही म्हणल्या मी करीन म्हणलं फोन तुम्हाला निवांत झाल्यावर. म्हणलं त्यांच्याकडून काही सेवा घेऊ आपण.
हं, हं. हं, हं, हं.
सीमाताईकडून.
नाही, मी सेवा देत नाही. आपल्याकडे फक्त अनुभव शेअर होतात हां.
हो म्हणलं ना. नाही, तुमचा अनुभव ऐकते मी. मला आहे ना ताई, म्हणजे त्या 4-5 ह्याच्यात म्हणजे इतका दृष्टांत झालता का मी ते आज सांगू पण शकत नाही आहे.
हं. हं. हां.
माझी परिस्थिती म्हणजे आपलं ह्या ते सेंटीमीटरचं हॉटेल आहे ना, तर हॉटेल तर ते असं 500 सेंट.
काय, काय? हॅलो ताई.
हॅलो, म्हणलं ते आपले मोदीचं सरकार आलतं ना, त्यावेळेस हॉटेलचं ते 500 मीटरच्या आतमध्ये ते हॉटेल बंद झालते ना.
काय, काय? हां. हं, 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 हं.
तर ताई मी तुम्हाला खोट नाही सांग, माझे त्यावेळेस खडे समोर चालू होते, तर मी त्याच्यातून सुद्धा वाचलं माझं हॉटेल.
बघा.
पण मला असं म्हणजे माहिती नव्हतं, समजा आपल्याला देव आता साक्षात आहे किंवा आपल्याला कोणीतरी रक्षा करतात.
हां.
आणि नंतर मग माझी ती पूजा चालू असताना पूजा नव्हती करणं होत, कारण एकत्र आहे ना आम्ही.
हां, हां, हां. हां, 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 हां.
मी फक्त सोमवार करायचे. आणि मग नंतर मला एक दिवस इतका दृष्टांत झाला का ते लक म्हणजे उजाड इतका पडला तर एक भयान. मी आज सुद्धा त्यो फक्त ही पूजा करू नको बा, ह्यो फोटो मांड.
बापरे!
पण मला ना त्यावेळेस असं म्हणजे फोटो कोणता होता तो दिसला नाही, पण प्रकाश इतका होता ताई सोन्यापेक्षाही जास्त.
हो. बापरे! बघा.
इतकी भयान. आणि एक असली आजी आल्या, मग असं घरात रोज सारखे किटकिट किटकिट ना, नंतर म्हणजे हॉटेल ते सगळं व्यवस्थित चालायचं माझं.
हं. हं. हं.
पण मला एक दिवस मग आता मला ते किटकिटीचं मला आवडत नव्हतं थोडंफार, मला देवाचा छंद होता पहिला.
हां, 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 हां.
मग एक आजी आली आणि ती म्हणली, अगं मी खूप कंटाळले म्हणली ह्या कटकटला. पण मी ताई ते मला इतके शिव्या मार हे करायचे, मी
अगं बाई! अरे!
तरी पण ताई मी तुम्हाला सांगते, मी हेच नाही केलं, सोडलं नाही.
हां, नाही चांगलं केलं पण.
पण ते असं लक्ष्मीच्या रूपात ती आली, इतकी हिरवीगार साडी, इतकं तेज तिचं,
बापरे!
का तिला मी तिच्या चरणाशी लोळले. म्हणलं मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुला मी माझ्यापासून जाऊ देणार नाही, तू किती जरी मला प्रयत्न केला जाण्याचा तरी.
हां, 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 हां.
पण त्यावेळेस असं म्हणजे कळत नव्हतं बा आपल्याला का आपण देव बोलतो माणसाच्या रूपात, हे असं लक्षात येत नव्हतं.
हां.
आता हे तुमचा अनुभव ऐकून लक्षात यायला लागलं बघा.
हो, हो. <chuckles> नाही, होईल ताई त्यांना ना तारक मंत्राची रक्षा देत जा.
असं त्यावेळेस म्हणजे ते.
होईल.
बरं, हो ना.
हं. मी शेअर करते हं ताई.
तुमचा आशीर्वाद राहू द्या आणि दादाचाही राहू द्या.
मी कोण आहे ताई? मी तुमच्यासारखीच एक साधी सेवेकरी आहे.
आहे, पण तुम्ही इतक्या म्हणजे मार्गाला, तसं नाही ताई, तुम्ही इतक्या मार्गाला स्त्रिया लावल्यात ना, किमान तुमच्या शब्दात एकमेकांना आसरा नसतो, तर हे दोन शब्द आपले प्रेमाचे एकमेकाला आधार बनतात ताई.
स्वामींची कृपा आहे आपल्यावर. <chuckles> हां. खरं हे बरोबर बोललात तुम्ही. अगदी बरोबर आहे.
आज तुम्हाला बोलून समजा माझं असं मन हलकं होतं, कोणाच तरी आपण कोणाजवळ बोलू शकत नाही ना.
मग खरं आहे, खरं. नाही बोलू शकत. खरं आहे ताई.
आई वडिलांना शेवटी आता मुली त्रास देऊ शकत नाही तर.
नाही, नाहीच द्यायचा त्यांना आता.
मग म्हणून मग आज तुमच्यासाठी तुमच्या रूपात आणि दादाच्या रूपात आई वडीलच भेटतात.
हं, हं. हां.
हां.
हा.
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो.
श्री स्वामी समर्थ.
बरं. श्री स्वामी.